स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका खरं तर पार पडणार आहेत आणि याच अनुषंगाने राज्यामध्ये वेगवेगळ्या पक्षांच्या युत्या आघाड्या होताना पाहायला मिळतात. सध्या बरोबर आपल्याबरोबर खासदार Ravindra Chavan आहेत. सर, आपण पाहत आहोत की तुम्ही खरं तर आत्ताच Congress ची बैठक पार पडलेली आहे आणि नांदेडमध्ये वंचितसोबत जाण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. एकूणच राज्यामधली आणि नांदेडमधली दोन वेगवेगळ्या परिस्थिती जर बघितल्या तर वंचितसोबत जाण्याचा निर्णय कसा काय झाला आणि पक्षाच्या श्रेष्ठींनी त्याला मान्यता दिलेली आहे का?
मागे गेल्या अनेक वर्षा अनेक दिवसापासून Congress आणि वंचितमध्ये आम्ही जवळपास बैठका घेतल्या आणि त्यामध्ये Nanded जिल्ह्यातली जी परिस्थिती आहे ती आम्ही वंचितसमोर मांडली. वंचितने आमच्यासोबत परिस्थिती शेअर केलेली आहे आणि त्या सर्व परिस्थितीचा विचार करून या ठिकाणी आम्ही दोघांनी सेक्युलर विचारसरणी कुठेतरी एका जागी आली पाहिजे. जातीवादी पक्षांना आपल्याला जर रोखायचं असेल, आपल्या वंचित असेल, बहुजन समाजातील लोकांना अधिक प्रतिनिधित्व त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये द्यायचं असेल तर आपल्याला एकत्र येणं ही काळाची गरज आहे आणि ही गरज लक्षात घेऊन लोकांनी आणि कार्यकर्त्यांनी आमच्या या आघाडीला कौल दिल्यामुळं आम्ही वंचितसोबत त्या ठिकाणी आघाडी केली.
तर वंचित म्हणलं की Prakash Ambedkar यांनी कायमच जे ते Mahavikas Aghadi Congress यांच्यावरती टीका केलेली आहे. यावेळी देखील त्यांचं असं वक्तव्य होतं की महाविकास आघाडीचे मुख्य सूत्रधार जे आहेत ते नरेंद्र मोदी आहेत. तर अशी टीका करत असताना तुम्ही स्थानिक पातळीवरती वंचित बरोबर कसं जुळवून घेणार आहात?
आम्ही Nanded जिल्ह्यामध्ये मी म्हणल्याप्रमाणे वंचितच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली, आमच्या Congress च्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली, जनतेचाही कौल आम्ही आघाडी करावी या बाजूने आहे, त्यामुळं आम्ही Nanded जिल्ह्यापुरती आम्ही त्या ठिकाणी आघाडी केलेली आहे.
खरं तर Nanded आणि Congress म्हणलं की Ashok Chavan यांचं नाव कायमच चर्चेमध्ये येतं किंवा तसं चित्र याच्यापूर्वी आपण पाहिलेलं आहे. आत्ता जेव्हा Ashok Chavan हे भाजपामध्ये गेलेले आहेत, तुमचा प्रमुख जो विरोधी पक्ष असणार आहे तो भाजप आहे, कशी लढाई आहे आणि वंचित सोबत तुम्हाला ते यश कितपत खेचून आणता येणार आहे?
निश्चितच आपण म्हणल्याप्रमाणे Congress मधून मोठी मंडळी बाहेर निघून गेल्यानंतर सुद्धा त्यावेळेस एप्रिलमध्ये ज्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होत्या तेव्हाही लो तिथल्या लोकांनी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण हे Congress चे उमेदवार होते, त्यांना निवडून दिलं. त्यानंतर पोटनिवडणुकीला मला निव निवडून दिलेला आहे आणि Nanded जिल्हा हा पूर्वीपासूनच सेक्युलर विचारसरणीचा लागलेला राहिलेला आहे. बहुतांश नगरपालिकेवर हे Congress चं वर्चस्व राहिलेलं आहे, त्यामुळं Congress आणि त्यामध्ये परत आणखी वंचितची या ठिकाणी भर पडल्यामुळं निश्चितच जनतेला हे त्या ठिकाणी कौल जनतेलाही मान्य म्हणजे जनतेलाही पटणं पटणारी गोष्ट आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये जे निवडणुकीचा निकाल येईल ते Congress Mahavikas Aghadi वंचितच्या बाजूने मोठ्या प्रमाणात आलेला आपल्याला या ठिकाणी नांदेडचा दिसेल.
पण माझा पुन्हा प्रश्न हाच आहे की एका बाजूला Ashok Chavan, दुसऱ्या बाजूला चिखलीकर यांच्या विरोधात Congress आता कशी लढणार आहे, काय रणनीती असणार आहे?
नाही, रणनीती स्पष्ट आहे, कारण ते दोघंही आज एकूण एकाला चिखलफेक करताना दिसत आहेत, एकूण एकावर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी ते दोघंही झाडताना दिसत आहेत.
पण त्यांची जी ट्युनिंग आहे एक दीड महिन्यातली असे एकूण एकाची विरोधी भास, जनतेला विरोधी भास दाखवण्याचा प्रयत्न करतायत, पण ते मधून एकच आहेत. त्यामुळं हे जनतेला माहीत आहे आणि Nanded जिल्ह्याची जनता हुशार आहे आणि ह्या दोघांच्या खेळाला सगळी जनता जाणून आहे. त्यामुळं त्यांना ना जी Congress आहे आणि Mahavikas Aghadi आहे आणि वंचित आहे, येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट आपल्याला होईल की जनतेचा कौल या ठिकाणी आम्हाला मिळालेला असेल.
खरं तर लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक या दोन्ही निवडणुकीमध्ये असं एक चर्चा सुरू झाली होती की Mahavikas Aghadi आघाडीसोबत वंचित देखील समावेश होणार आहे, सहभागी होणार आहे, मात्र तसं काही चित्र घडलं नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, तुम्ही असं म्हणतात की Nanded मध्ये ही युती शक्य झालेली आहे किंवा होत आहे, इतर काही भागांमध्ये अशी जी युती आहे ती शक्य होणार आहे का?
आता आम्ही आमच्या जिल्ह्या Nanded जिल्ह्यासाठी आम्ही बसलो, वंचितचे पद पदाधिकारी आणि Congress चे पदाधिकारी मिळून आम्ही त्या ठिकाणी बसून निर्णय घेतलेला आहे. पण वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातली काय स्थिती होईल त्याप्रमाणे तिथले जिल्ह्यातली जी मंडळी आहेत प्रमुख वंचितची आणि Congress ची, ते तिथला निर्णय घेतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.